माझे फॅन तर भरपूर आहेत, पण घरातले लवच देत नाहीत.
मम्मी, पप्पाला कावताना का नाही तुझा आवाज कमी आलाय, आवाज वाढवायचा गोळ्या आणून देऊ काय?
दीदी, मम्मी गावाला गेल्यावर घरात शांती होती की नाही?
कुठली हो शांती?
शिव, तुझी जेसीबी रिपेअर केला, त्याचे पैसे दे मला.
आमच्या रानात ना द्राक्ष काढलाय की.
कालचा निर्णय लय गोड आहे अहो, विचार करण्यासारखा आहे. त्याची बी 14 पात्र आणि ह्याची बी 16, मग भांडणच कशा पैकी?
तिळगुळ घे गोड गोड, माझ्या संगट भांडू नकोस.
वाट बघत बसा पप्पा.
पडद्याला हात पुसायला काय तुम्ही?
आत्ता तर तिळगुळ घेतलंस की, जरा गोड बोल. अरे, तू माझ्या लग्नाची सीडी बघितलायस?
नाही हो दादा, किती पायऱ्या होत्या त्याला?
शिव, काय लिहिलंय हे?
मला माहित नाही.
शिव, ह्याला कन्नड मध्ये काय म्हणतात रे?
पप्पा, याला मला म्हणतात.
मला असं 100 वेळा म्हणून बघूया.
मला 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 मला
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
रात्री नवरा पिऊन आल्यावर नवरा बडबडतो, बायको गप बसते आणि सकाळी बायको बडबडते आणि नवरा गप बसतोय.